चला, नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून सुरू होते आपले फॉर्म भरण्यासंदर्भातल्या बऱ्याच गोष्टी. अजून बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म या ठिकाणी भरलेले नाहीत. आता इथून पुढे विद्यार्थी फॉर्म भरायला सुरुवात करणार आहेत. मात्र आपल्या सिरीज मधला पहिला जिल्हा घेतो तो म्हणजे आपण ठाणे जिल्हा, कारण का ठाणे जिल्ह्यावरती वारंवार बरेच प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारले जात होते, म्हणून आपण ठाणे जिल्हा घेतोय. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल का मला ठाणे शहरला फॉर्म भरायचा आहे तर लक्षात ठेवा, ठाणे शहरला जर फॉर्म भरायचा असेल तर मोजून 10 मिनिटं हा व्हिडिओ एकदम वेळ देऊन काढा, वेळ पाहून वेळ देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला फॉर्म भरण्यापासून रोखू पण शकतो आणि हा व्हिडिओ तुम्हाला फॉर्म भरण्याला प्रोत्साहन पण देऊ शकतो. दोन्हीही गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ठरणार आहे, कारण की पाठीमागच्या वर्षी ठाणे शहरला होत्या 666 जागा आणि या वर्षी आहेत ठाणे शहरला 654 जागा. फक्त फरक आहे मित्रांनो 10-12 जागेचा. सगळ्या कॅटेगरीला सेम जागा असणार, सगळ्या कॅटेगरीला त्याच प्रमाणात जागा आहे. 10 ते 12 जागा या वर्षी फक्त जास्त आहे, नाहीतर नाही सॉरी कमी आहेत, नाहीतर सेम ठाणे शहरला पाठीमागच्या एवढेच आहे. पहिली गोष्ट, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करायचंय. मित्रांनो, मागील वर्षीच्या जागा आणि आत्ताच्या जागा याच्यानुसार आपण ते पाहणार आहे. कट ऑफ संदर्भात पण चर्चा करणार आहे का कशा प्रकारे कट ऑफ त्या ठिकाणी लागला होता, कट ऑफ का लागत असताना काही गोष्टी कोणत्या कॅटेगरीला किती कट ऑफ होता, विशेषतः मुलींसाठी आणि मुलांसाठी पण एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे का ठाणे शहरला जाण्याचा सगळ्यांचा कल असतो. मला एक ती गोष्ट कळली नाही, मुंबई शहर असो, मीरा भाईंदरपेक्षा ठाणे शहर जो तो हॅलो ठाणे शहर, हॅलो ठाणे शहर, ठाणे शहरला एक कल असतो, एक ड्रीम सिटी बऱ्याच जणांची, जसं पुणे सिटी, नाशिक सिटी, तसं ठाणे सिटी ही एक ड्रीम सिटी बऱ्याच जणांची. त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी ठाणे शहरला जाण्यासाठी म्हणजे उत्साही असतात. तर मित्रांनो नक्की जा, जाण्याबद्दल काहीच नाही, पण लक्षात ठेवा ठाणे शहरला ज्या विद्यार्थ्याला फॉर्म भरायचा आहे, पाठीमागच्या वेळेस ठाणे शहरच्या ओपनच्या मुलींचा मेरिट 124 125, ओपनच्या मुलींचा ओपनचा कट ऑफ 124 125चा, एनटीसीच्या मुलींचा कट ऑफ 124चा, ओबीसीच्या मुलींचा कट ऑफ 121चा, मुलांचा कट ऑफ 134चा ओपनचा, की कोणत्याच जिल्ह्यात एवढ्या मार्कावरली मुलगी राहत नाही, कोणत्याच जिल्ह्यामध्ये एवढ्या मार्कावरली मुलगी राहत नाही, एवढा फक्त ठाण्याचा कट ऑफ असतो. लक्षात ठेवा, का असतो हा कट ऑफ, का बरं ठाण्याला सगळेच विद्यार्थी करतात? सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्राउंड.
ठाण्याचं जे काही ग्राउंड आहे त्या ग्राउंडमुळे लक्षात ठेवा, ग्राउंडचा कट ऑफ वगैरे. ठाण्याचं जे ग्राउंड आहे मित्रांनो, ठाण्याच्या ग्राउंड आपल्याला सरळ असतं, चांगल्या पद्धतीने असतं. ग्राउंड विद्यार्थ्यांना जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांना ग्राउंडचे मार्क मिळतात किंवा ग्राउंड जास्त पडतं विद्यार्थ्यांचं, त्याच्यामुळं पण एक ठाण्याकडे विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात एक कल असतो. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला नक्की सांगेल, पाठीमागचा जो कट ऑफ आहे त्या याद्या आहेत माझ्याकडे, सगळ्या याद्या, कट ऑफ, पाठीमागची जाहिरात, आत्ताची जाहिरात, कट ऑफ सगळं आहे. ज्या विद्यार्थ्याला ठाण्याला फॉर्म भरायचा आहे त्याचे एक प्लस पॉईंट म्हणजे जनरल नॉलेज, जीके वरती कमांड असावा, पूर्णतः कमांड त्याची जीके वरती असावा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 60 ते 70% जीके त्या ठिकाणी ठाणे शहरला विचारलं जातं, हे पहिली गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पाठीमागच्या वर्षीचा जर विचार केला तर पाठीमागच्या वर्षी बाबांनो 666 जागा होत्या आणि त्या ठिकाणी मित्रांनो ओपनला जागा होत्या 198 आणि महिलांना जागा होत्या 271, म्हणजे एकूण म्हणजे सॉरी ओपनला 105 जागा होत्या आणि महिलांना 106 जागा होत्या. पहा बरं, पाठीमागच्या वेळेस ओपनला पुरुषांना 105 जागा होत्या आणि फिमेलला 106 जागा होत्या. ओके, पहा बरं, 105 आणि 106. आणि या वर्षी बाळांनो ओपन फिमेलला जागा आहेत, ओपन फिमेलला जागा आहे मित्रांनो 52 आणि ओपनला याला पण सर्वसाधारणला म्हणजे पुरुषला पण आणि महिलाला पण जागा किती मित्रांनो 52. बाळांनो मग आता हा का फरक झाला इथं, हा फरक का झाला? 105 आणि 106 जागा ओपन साठी होत्या, यावेळेस 52 52 जागा ओपनला आहेत. मग त्या जागा गेल्या कुठं? जागा तर सेमच आहे, 654 ह्या वर्षी आहे, 666 मागच्या वर्षी होत्या. लक्षामध्ये पण हा फरक का झाला? मागच्या वेळेस एसीबीसी पण होतं, EWS पण होतं, सगळंच होतं. मात्र ह्या ज्या काही जागा आहेत पाठीमागच्या वर्षी ज्या अज आसन किंवा आज आसन यांना त्या जागा कमी होत्या, या वर्षी त्या जागा जास्त आहे. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर तुम्ही विचारू शकता अनुसूचित जातीला त्या ठिकाणी ठाण्यामध्ये बाळांनो 34 आणि 32 जागा आहे. पाठीमागच्या वेळेस जर विचार केला तर पाठीमागच्या वेळेस अनुसूचित जातीला त्या ठिकाणी मित्रांनो फक्त 9 आणि 10 जागा होत्या, यावेळेस 32 जागा आहेत. म्हणजे त्या जागा कुणीकडे डिवाइड झाल्या, तिकडे डिवाइड झाल्या. याचा नक्कीच फायदा होणार आहे मित्रांनो. जरी ओपनला जागा जास्त होत्या, या ठिकाणी ओपनला जागा कमी आल्या. फक्त एकच अख्खी जाहिरात असेल, सगळं असेल, फक्त एकच याच्यामध्ये फरक आहे, हा फरक दिसतोय. त्यानंतर एवढ्या जागा असून मला वाटतं काहीतरी 47,000 प्लस फॉर्म ठाण्याला आले होते. किती? 47,000 प्लस, म्हणजे मला आयडिया नाही कन्फर्म. मी आता एका ठाण्याला भरती झालेल्या विद्यार्थ्यांना म्हणजे भरती दिलेल्या विद्यार्थिनीला विचारलं, तिने मला 47,000 सांगितलेत, म्हणून मी बोलतोय जास्त असू शकतात, पण 47,000 प्लस फॉर्म होते. मग यावर्षी किती फॉर्म येऊ शकतात ठाण्याला? मुंबईला जर 3 लाख फॉर्म जाऊ शकतात, पुण्याला जर 1 लाख फॉर्म जाऊ शकतात, तर ठाण्याला 50,000 फॉर्म येणं साहजिक आहे.
1700 जागे जर 1 लाख फॉर्म पुणे शहरला जाऊ शकतात या वर्षी, तर ठाण्याला तेवढे फॉर्म येणं शक्यच आहे. म्हणजे या वर्षी सुद्धा ठाण्याला आपण धरून चालू का 50K form, म्हणजे 50,000च्या आसपास फॉर्म या वर्षी सुद्धा ठाण्याला असू शकतात. एकदम व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका बरं, बारकाईने पहा. या वर्षी सुद्धा ठाण्याला किती 50,000च्या आसपास फॉर्म या वर्षी सुद्धा ठाण्याला असू शकतात असं आपण समजू. आता राहिला प्रश्न बाळांनो कट ऑफच्या संदर्भातला, तर मी तुम्हाला कट ऑफच्या संदर्भात सांगतो. पाठीमागच्या वर्षीचा ठाण्याचा टॉपर 141, ओके, 141. मला वाटतं ओपनचा कट ऑफ ठाण्याचा पाठीमागचा मला वाटतं काहीतरी 134 प्लस आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, त्या ठिकाणी पेपर मुलांना कव्हर होतो. सगळ्यात प्लस पॉईंट आहे का पेपर कव्हर होतो मुलांना, हा सगळ्यात प्लस पॉईंट त्या ठिकाणी का मुलांचा पेपर काय होतो त्या ठिकाणी कव्हर होत असतो, हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. पाठीमागच्या वेळेस ठाण्याला सिद्धेश गाडेकर नावाचा विद्यार्थी बाळांनो, का ज्या मुलाला 50 पैकी 50 मार्क ग्राउंड होते आणि 95 मार्क लेखी परीक्षेला होते आणि त्याची टोटल होती बाळांनो 145. विचार करा किती, 145 टोटल होती. त्याचबरोबर आता तुम्हाला NCC वाले जे विद्यार्थी आहेत, NCC वाले, हे NCC वाले 5 मार्कावाले विद्यार्थी खालीवर अवचित कुठंतरी मध्ये घुसतात आणि मेरिटमध्ये गडबड होऊन जाते एखाद्या मार्काने. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ज्या विद्यार्थ्यांना कोणाला ठाण्याला फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्यांचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सामान्य ज्ञान, याच्यावरती चांगलीच पकड असावा, त्याच विद्यार्थ्यांनी इथं डेअरिंग करायची. दुसरी गोष्ट, ज्याचं मैदान चांगलं आहे, ग्राउंड ज्याचं चांगलं आहे, ग्राउंड त्यांनीच या ठिकाणी डेअरिंग करायची आहे. ज्याचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी, म्हणजे GK Marathi, okay, हे जे ज्याचं चांगलं आहे GK Marathi, त्यांनी तिथं डेअरिंग करायची आहे. सगळ्यात महत्वाचं मैदानी एक, कारण का त्या ठिकाणी मैदानी मार्क जास्त पडतात. तुम्ही पाहू शकता बऱ्याच विद्यार्थ्यांना 50 म्हणजे किती मार्क आहे, 45 45 47 45 47 45 47 44 45 47, म्हणजे ग्राउंडचा पण कट ऑफ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जीके जास्त असून देखील पेपरला मुलांना खूप मार्क आहेत, पेपरला मुलांना मार्क जास्त पडतात. का मार्क पडतात? कारण का सामान्य ज्ञान जास्त असल्यामुळे पेपरचा वेळ पुरतो, गणित बुद्धिमत्ता कमी असते त्यामुळे पेपरला पूर्णतः वेळ पुरतो आणि पेपरला वेळ पुरल्यामुळे ते पेपरला विचार करायला पण वेळ पुरतो. तुम्हाला सामान्यांच्या प्रश्नाच्या ऑप्शनवरती तुम्हाला विचार करायला वेळ पुरतो. त्याच्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना या वर्षी ठाणे शहर पोलीसला फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी सगळ्यात महत्वाचं आजच सांगतो, तुमची लेखी जर 85 प्लस असेल आणि ग्राउंड जर 45च्या दरम्यान असेल, एवढी टोटल जर तुमची होणार असेल, ओपन, मी ओपन म्हणून सांगतो, आता सगळे याच्या खाली राहणार आहे बाकीच्या कॅटेगरी, तर तुम्ही बिंदास त्या ठिकाणी जाऊ शकता. मुलगी असन, तुझा ग्राउंड जर 45 असन आणि लेखी जर 80 असन, 125 पर्यंत जर टोटल लावणार असन तर तू बिंदास ठाणे शहर हा पर्याय निवडू शकता. कारण पाठीमागचा सुद्धा 124, पाठीमागच्या वेळेस ओबीसीची मुलगी 121 वरती पोलीस आहे आणि NTC, NTD ह्या मुली 123, 124 वरती पण पोलीस झालेल्या नाही. लक्षात घ्या, पाठीमागच्या वर्षी आलं लक्षामध्ये. या वर्षी पण आपल्याला हाच रेशो दिसणार आहे, या वर्षी पण आपल्याला अशाच पद्धतीने असणार आहे. तर तत्पूर्वी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रोजची माहिती अपडेट भेटत जाईल. आणि आपली चालू घडामोडीची टेस्ट सिरीज चालू आहे मित्रांनो, आणि सगळ्यात महत्त्वाची टेस्ट सिरीज ती म्हणजे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण. का अख्ख्या महाराष्ट्रात आपली टेस्ट सिरीज ती चालू होते आणि एकदम दर्जेदार प्रश्न अभ्यासक्रम कव्हर करणार आपण त्याचा. ती टेस्ट सिरीज येत्या 10-15 दिवसात चालू करतो. थोडा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम असतो म्हणून मी ती चालू केली नाही. लगेच मित्रांनो आपण ती पण चालू करतोय. तर मग चला, तयार आहात तुम्ही ठाणे शहर पोलीसला जाण्यासाठी. सामान्य ज्ञान जर कमांड असेल आणि ग्राउंड जर चांगलं 40+ असेल तरच तुमच्यासाठी ठाणे शहर हा पर्याय एकदम व्यवस्थित ठरेल. अन्यथा ठाणे शहर हा पर्याय तुम्हाला दर्जा किंवा घातक ठरू शकतो, हे मी तुम्हाला आजच सांगतोय. सर माझं 35 मार्काचं ग्राउंड आहे, माझं 32 मार्काचं ग्राउंड आहे, 95 मार्काची लेखी, तरी तुम्हाला ठाणे शहर ठिकणार नसणार आहे. सर माझं लेखी 40 प्लस, ग्राउंड 40+ आहे, लेखी 85-90 आहे, ठाणे शहर ठीक राहील. कारण का ठाणे शहरचा सगळा कट ऑफ हाय राहतो. इथून पाठीमागचे सगळे कट ऑफ ठाणे शहरचे हाय आहे. ठाणे शहरला ज्याचं गणित बुद्धिमत्ता फुल कमांड आहे, मात्र जीके वरती कमांड नाही, त्याच्यासाठी ठाणे शहर घातक ठरू शकतो. कारण का ठाणे शहरला सामान्य नाही तर पाठीमागच्या वेळेस पण मला वाटतं काहीतरी मीरा भाईंदरचे SP Pathak sir कोणतरी तिथं आले होते. सगळे महाराष्ट्रामध्ये लगेच व्हिडिओ आले का इथं जीके येणार नाही, जीके येणार नाही, जीके येणार नाही. मी डायरेक्टली माझा व्हिडिओ जाऊन बघा, क्लासमध्ये सांगितलं होतं, माझे बरेच विद्यार्थी होते तिथं. मी डायरेक्टली सांगितलं बाळांनो ठाणे शहर आहे, तिथं जीकेच जास्त येणार आहे म्हणलं, तुम्ही किती जोर लावा जीके जास्त येणार आलं. SP कोणता येऊ द्या, पाठीमागचा पेपरचा पण थोडासे अंदाज घेतात कसा पद्धतीने पेपर होता काय होता, त्याच्यानुसार ठरवलं जातं. पॅटर्न जरी आला तरी तुम्हाला जीके महत्वाचंच आहे, जीकेच तुम्हाला ठरवणार आहे, तुमचा निर्णायक म्हणजे निर्णायक जीकेच ठरणार आहे. आणि सगळं जीके आलं तरी जीकेच निर्णायक ठरणार आहे. त्याच्यामुळे ज्याचे सामान्यानं चांगली पकड आहे त्याने तो फॉर्म भरायचा आहे. आज झाला आपला ठाणे जिल्हा, उद्या मीरा भाईंदर, मुंबई, पुणे, नाशिक सगळे जिल्हे घेणार आपण. असं काही नाही काही एकच जिल्हा घेतला, सगळे जिल्हे होणार आहे. आणि लक्षामध्ये जे नवीन तर तयारी करणारे जे नवीन विद्यार्थी त्यांनी या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज करा, जेणेकरून तुम्ही राहाल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खाली जी मी काही टेलिग्रामची लिंक दिली आपली, ती टेलिग्रामची लिंक जॉईन करा. सगळे खाली टेलिग्रामची लिंक आहे, सगळे त्या ठिकाणी अपडेट आपण त्या ठिकाणी देत जाणार आहे. ओके, ठाणे शहर बद्दल माहिती दिली. 1600 मीटर सरळ सरळ असतं, बऱ्याच विद्यार्थ्यांचा टाइम आउट ऑफ येतो, रस्त्यावरती जरी असतं तरी आउट ऑफ येतो. ग्राउंडला मार्क जास्त पडतात विद्यार्थ्यांना, त्याच्यामुळे मेरिट ग्राउंडचं पण वाढतं. पेपर सामान्यांचा जास्त असल्यामुळे ज्यांचं सामान्य चांगले ठराविक विद्यार्थ्यांचं, त्या विद्यार्थ्यांना तिथं मार्क पण जास्त येतात. जास्त मार्क आल्यामुळे त्या ठाण्याचा कट ऑफ पण हाय लागतो. विचार करा, पाठीमागच्या लिस्टमध्ये तुम्हाला मित्रांनो फिमेल दाखवतो. फिमेल दादांनो, 123, 128, 129 एवढे मार्क घेणाऱ्या मुली तिथं ठाण्याला. आलं लक्षामध्ये? मुली पाठीमागच्या मुली आहेत का, ज्या मुलींनी सपोज आता तुम्हाला इथे दाखवतो एक गोष्ट, एकच मिनिट बाळांनो, एकच मिनिट. हा, 145, 141, 139, खूप मार्क आहेत हा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बाळांनो, सपोज हा 130, हे बघा, ह्या मुली बघा, ह्या साक्षी पवार, भक्ती चव्हाण, मयुरी बोटे, श्वेता नवले, मोनिका पाटील, ज्ञानेश्वरी कर्डिले, चेतना शेंडगे, कल्याणी. मित्रांनो, याला मार्क किती माहिती आहे मुलींना, ज्यांचे नाव असते त्यांना 130, 129 ही टोटल आहे त्यांची ठाण्याची. ठाणे शहरची टोटल आहे त्या मुलींची 130 प्लस क्रॉस टोटल केलेली. अशा टोटल बाकीच्या जिल्ह्यात बाकीच्या मुलींच्या दिसत नाही, ह्या क्वचित दिसतात. क्वचित म्हणजे कमी मुलींच्या, एक दोन एखादी एक दोन मुली असू शकते का जी 130, 132, 34 टोटल हाणू शकते. पण या ठाण्यात सर्रास 130, 129, 128, 27, 132, 133, 127 अशा टोटल सर्रास आहे. त्याच्यामुळे ठाण्याचा कट ऑफ मुलींचा पण वाढलेला आहे. ठाण्याचा काही ठिकाणचा असा कट ऑफ आहे मुलींचा, म्हणजे मुलींचा एवढा कट ऑफ आहे का, एवढा कट ऑफ कधी कधी मुलांचा बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अदर कॅटेगरीचा लागतो. त्याच्यामुळे ठाणे शहरला जर फॉर्म भरायचा असेल, विचारपूर्वक फॉर्म भरा, विचार करून फॉर्म भरा. मी ठाणे शहर संदर्भात तुम्हाला माहिती दिली. आणि मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत त्या संदर्भात मी तुम्हाला हे करेन. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी सांगत नाही, कोणतीही कॅटेगरी असू द्या, सगळ्या कॅटेगरीबद्दल मला बोलायचं होतं खरं तर, पण लेक्चर थोडं जास्त मी लाईव्ह लेक्चरला बोलाल ते लक्षात ठेवा. कॅटेगरी कोणतीही असू द्या, जागा प्लस ओपनच्या जागा, दोन्ही जागा पाहिजेत आणि मगच ठाणे शहर हा पर्याय निवडायचा आहे. एकतर ठाणे शहरला संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी जातात, ठाणे सिटी पोलीस हे एकांचं काही बऱ्याच जणांचं ड्रीम असतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जातात. मी कालही बोललो होतो, लातूर आसन, जालना आसन असे काही जिल्हे आहेत का हे कधी चर्चेत पण येत नाही, यांची भरती कधी झाली हे कळत नाही, यांचं मेरिट किती लागले हे कळत नाही. डायरेक्टली सगळं झाल्यानंतर समजतं की इथं इथं एवढी भरती झाली का, कारण का मुलांची संख्या कमी राहते, ओघ कमी राहतो, मेरिट पण कमी राहतं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं विचारपूर्वक करा. मी 15 तारखेनंतरच तुम्हाला डायरेक्टली सांगणार आहे, तोपर्यंत मी कोणालाही सांगणार नाही फॉर्म कुठं भरायचं काय, त्याच्यानंतर सांगेल. उद्या पुढचा जो जिल्हा असेल आपला तो असेल मीरा भाईंदर. पुढचा व्हिडिओ आपला येणार आहे तो म्हणजे मीरा भाईंदर. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. काही माहिती अपुरी झाली असेल तर मी परत पुन्हा सांगेन, अदर कॅटेगरीवाल्यांसाठी पण सांगेन. चालतंय, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, पहा, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे दिशादर्शक देणार आपल्याला पुस्तक. तर विद्यार्थी मित्रांनो, सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्मार्ट बुक सिरीजमधले अतिशय एक महत्त्वाचं पुस्तक आहे की आपण 35,000 असेल, 40,000 असेल, 45,000 असेल, याच्यानंतर आता पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आलेली आहे आणि ती आहे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 50,000ची आवृत्ती. 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, 500 प्लस टॉपिक वाईज व्हिडिओ, 200 plus topic wise taste rank आणि 50 प्लस सराव टेस्ट रँक. मित्रांनो, हे पुस्तक आहे मराठी, सॉरी, भाग 1 सामान्य आणि मराठी व्याकरण आणि सामान्यांचं म्हणजे 50 मार्काची तयारी करणारं 2004 ते 2025 मध्ये झालेल्या 535 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषयाने सूक्ष्म घटकने वर्गीकृत स्मार्ट वर्गीकरण असणारे मित्र पुस्तक. मित्रांनो, सिद्धेश्वर हाडवे सर यांचं मार्गदर्शन असणारं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन फक्त भारती प्रकाशन पुस्तक म्हणा किंवा 50,000 म्हणा, आपल्याला पुस्तक लगेच मिळेल. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. जे परीक्षेत विचारलं जातं ते स्मार्ट बुकमध्ये दिले जातं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्वाधिक रिपीटेड प्रश्न याच पुस्तकातून आलेले. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू. मित्रांनो, त्याच पुस्तकाबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाचं पुस्तक आहे म्हणजे गणित व बुद्धिमत्ता भाग 2चं. हे पण पुस्तक फार महत्त्वाचं आपल्यासाठी या ठिकाणी ठरणार नाही. अतिशय महत्त्वाचं असं बुक आहे मित्रांनो. हे पण भारती प्रकाशनचं पुस्तक आहे. फुल्ली अपडेटेड एडिशन, प्रत्येक घटकातील पुनरावृत्ती झालेल्या सामर्थ्यावर साधर्म्यावर आधारित प्रश्नांची स्मार्ट मांडणी या ठिकाणी केलेली आहे. परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचा जास्त पैकी ओरिएंटेड यामध्ये प्रश्न असणार आहेत सर्वजण. हे पण भाग 1 आणि भाग 2 असे पुस्तक.